तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघत असाल आता हे बघा, आमच्या गावाकडे जाण्याची येसई. जय बाळूमामा. हे बघा, येसई गावाकडे जायची. तर आम्ही आता गावात प्रवेश केला आहे. तर चला, आता आम्ही घरी चाललो. 2 किलोमीटर आहे. तर चला, घरी गेला भेटू. घरी गेला भेटू, नाही तर एवढाच व्हिडिओ आहे असं शेवटचा. घरी गेला लाज वाटेल, त्यामुळं इथंच आपला ब्लॉग स्टॉप करू. भेटूया उद्या आदमापूरला जाताना. तोपर्यंत बघत राहा. बाय.
तो hello guys, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग होणार आहे मित्रांनो एकदम भारी आनंदाचा. आज जाणार आहे मी गावाकडे. गावाकडे चाललो आहे. तर आता घरी जातो आणि आता आम्हाला जायचं आहे रोहतवाडी ते, म्हणजे रोहतवाडी, सॉरी चुकलं, सातेफळ ते बीड, म्हणजे रोहतवाडीला जायचं आहे. तोपर्यंत बघत राहा आणि आपला ब्लॉग कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगत जा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग आता आजीने त्यांनी सगळं सामान भरलं असेल, तर आम्ही चाललो आता गावाला. तर मित्रांनो, आता आम्हाला जेवण करायचे आणि नंतर निघायचंय गावाकडे. तर हे बघा, आता बटाट्याची भाजी केली, इकडं भाकरी केल्या, इथं टोपलंय, तर इकडं लाडू केले त्याच्यात.
इकडे लाडू केले.
हे बघा लाडू, इकडं बटाट्याची भाजी, इथं भाकरी बाजरीच्या, हे वाटाणा. तर चला, आता आम्ही जातो. बाय. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो रोहतवाडीला. तर चला.
चला.
तर हॅलो मित्रांनो, आता आम्ही चाललो रोहतवाडीला. आता इकडे बॅग आहे, ती बॅग घेतो. ती बॅग घेऊन जायची आता आम्हाला. तर बघू शकता आपली ही गाडी आणि आता आम्ही निघालो रोहतवाडीला. तर चला, बघत राहा. बाय. तर हॅलो मित्रांनो, हे बघा, मी आता जालन्यापाशी आलो आहे. तुम्ही बघत असाल, हे बघा, बीड इथून 125 किलोमीटर आहे. तर आता आम्ही चाललो. हे बघा गाड्या. तर चला आता. तर मित्रांनो, आम्ही आलो आता अंबडमध्ये. आता अंबडमध्ये आलो सध्या. आम्हाला जायचं बहुत दूर, सफर है बहुत दूर का, जाने का हमको. धीरे धीरे जा रहे हम सीधे रास्ते से. तो ब्लॉग को देखना, पूर्ण देखना, सगळं बघा. तर हळूहळू चाललो. बघा, अर्ध्या रस्त्यात आलो.
इकडून तिकडून भरपूर गाड्या, तरी पण मी ब्लॉग बघायला म्हटलं आपल्या मित्रांना लागेलच. तर बघत राहा कसा वाटतोय ते आणि नक्की कमेंट करून सांगा. तर चला पुढचा स्टॉप कुठं होतोय. तर मित्रांनो, आता आम्ही आलो जालन्यामध्ये. जालना ते डायरेक्ट बीड. बघा. तर हॅलो माझ मित्रांनो, तर आम्ही चाललो आता गावाला, जालना ते बीड. तर मित्रांनो, आम्ही आता 5 मिनिटं थांबलो तिथं पेट्रोल पंपावर. गाडी गार व्हायला लागली आणि आता अंबडमध्येच सध्या आम्ही. तर गाडी थोडीशी गार व्हायला लागली, तर हो द्या म्हणलं इथे पेट्रोल टाकून घेऊ आपण थोडंसं आणि गाडी पण गार होती. इकडं पहा. तर आम्ही करायला आता जेवण. बघा वडापाव. तर मित्रांनो, आम्ही आता जवळजवळ आलो घरापाशी. बघत असाल डोंगरच आहे सगळं. खतरनाक डोंगर आहे इथं. आम्ही आता जवळजवळ आलोय. घरी गेल्यावर तुम्हाला नक्की सांगतो. चला. तर हे बघा कसा डोंगर आहे का मागे रोड. आमचं गाव या डोंगराच्या वरूनच आहे. बघा कसं निसर्ग वातावरण आहे, पण आता उन्हाळा झाला आहे. पावसाळ्यात या, एक नंबर वाटतं. कसं आहे का?
तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघत असाल आता, हे बघा आमच्या गावाकडे जाण्याची असं ही. जय बाळूमामा सर्वांना. हे बघा यस ही गावाकडे जायची. तर आम्ही आता गावात प्रवेश केला आहे. तर चला आता आम्ही घरी चाललो. 2 किलोमीटर राहिलं आहे. तर चला घरी गेल्यावर भेटू.
घरी गेल्यावर नक्की भेटू तुम्हाला.
घरी गेल्यावर भेटू, नाही तर एवढाच व्हिडिओ आहे असं शेवटचा. घरी गेल्यावर लाज वाटेल. त्यामुळं इथंच आपला ब्लॉग स्टॉप करू. भेटूया उद्या आदमापूरला जाताना. तोपर्यंत बघत राहा. बाय.